नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 21 नोव्हेंबर 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3100 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2240 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2100 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 4800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5200 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 6500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 8200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7400 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 6800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7850 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7200 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 5100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5950 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5380 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6150 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5350 रुपये. पुढील पीक आहे भुईमुंग शेंगा. कमीत कमी दर आहेत 5100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5100 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत 2800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2950 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 3500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4380 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4150 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.